कैलासवासी रामभाऊ पाटील शिक्षण संस्थेचा शंभर टक्के निकाल. दुधेभावी. कैलासवासी रामभाऊ कोंडाजी पाटील शिक्षण संस्था दुधेभावी संचालित न्यू इंग्लिश स्कूल दुधेभावी इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के. विद्यालयातील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. एक नंबर पूनम तानाजी पाटील सत्याहत्तर टक्के. दोन ऋतुजा शरद गाडे एकोणसत्तर टक्के. तीन शिवम दादाजी बुवा चौसष्ट पॉईंट ऐंशी टक्के. शंभर टक्के निकालाची यश यशस्वी परंपरा याही वर्षी कायम. तसेच विद्यार्थ्यांचे यश सर्वच स्तरातून स्वागत होत आहे. यावेळी कैलासवासी रामभाऊ कोंडाजी पाटील शिक्षण संस्था दुधेभावीचे अध्यक्ष श्री कोंडोजी पाटील आप्पा, सरपंच दादासो चोरमुले, उपाध्यक्ष श्री नामदेव पाटील, गौतम साबळे साहेब, श्री सचिव प्रकाश पाटील, दादा दुधाळ सादिक खाटीक, विश्वस्त संचालक विशाल पाटील, जीवन साबळे, संभाजी फाउंडेशन युवा वर्ग व संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सर्व पालक व मुख्याध्यापक, शिक्षण व शिक्षणेतर सर्व कर्मचारी, विद्यार्थी. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.